चला, शेणाचा चुरा करा. बघा, आज आपल्याला सीड बॉल बनवायचे. सीड बॉल म्हणजे आपल्याला एक बिया घ्यायच्या, शेण आणि माती मिक्स चिखल करून, हां, त्या त्याच्यामध्ये एका गोळ्यामध्ये एक बिया टाकायची आणि मस्त ते एक गोळा करायचा, हां, आणि तो सुकवायला ठेवायचा. आणि जूनमध्ये आपण इकडं तिकडं जंगलात विंगलात सगळीकडे टाकायचं. म्हणजे काय होतंय, झाड आपल्याला तो पावसाळ्यात पाण्या पावसानं ऑटोमॅटिक उगवतंय आणि शेण आणि माती मिक्स असल्याने ते चांगल्या प्रकारे उगवेल. समजलं? आज आपल्याला शुभमने, इयत्ता सातवीचा विद्यार्थी हा, आपल्याला सातवीच्या विद्यार्थ्यांना सरासरी ऐंशी बिया आपल्याला इथं दिल्या आहेत, ते बी काजूच्या. आपण याचे सीडबॉल बनवणार आहोत. बिया मुलांनी आणले आहेत, त्या दहा बारा प्रकारच्या बिया आहेत. आज आपण इथं प्रकारचे सीडबॉल बनवत आहोत की सीडबॉल बनवताना बघा, आज काही मुलांना सीडबॉल बनवत आहेत. याचबरोबर आपण सीडबॉल.